देवाचं ध्यान. पण दहावा अध्याय असं नाही म्हणत, दहावा अध्याय असं म्हणतो बोंबला धिंडणाऱ्याला देव भेटलाच नाही. नाही नाही, दहावा अध्याय डायरेक्ट असं म्हणतो चांगलं वागा हाच देव.
राहू दे, खाली नको सांडू.
थोडं जड आहे पण भेट. दहाव्या अध्यायाचं असं म्हणणं आहे कर्म हाच देव आहे. घुसत आहे का पाड डोक्यात? भगवान बाबा, वामन भाऊ, सेना दादा, गोरोबा काका हे संत देवाकडे गेले नाहीत, देव त्यांच्याकडे आले.
ते गाणं बरोबर.
सावता बाबा देवाकडे गेले नाहीत, देव सांता बाबाकडे आले. काका देवाकडे गेले नाहीत, गोरोबा काका देव काका.
बाबा.
आता उलट सांगा, जे चांगले वागले हे आणि ज्यांनी चांगलं कर्म केलं त्यांना देव भेटला. आता सरळच ओवी सांगा, कर्म हाच देव. पीठ बसत आहे का बा? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान, आणि कर्म हाच आजारी आहे का? नाही, कर्म हाच देव. आता दोन ओव्या झाल्यात, आता तिसरी ओवी मला फिरवायची आहे. संपत्ती आली सपन करायची, ट्रॅक्टर आपण घ्यायचा, घर बांधून द्यायचं, त्याला बायको आपण करून द्यायची, तो फक्त आपल्याला नातू दाखवणार. त्यानं आयुष्यात एवढंच करायचं, त्यानं दुसरं काहीच करायचं नाही, त्यानं फक्त बोला बोला नातू दाखवायचा आणि त्या नाताना आपल्या नागपुडीत बोट घालायचं. म्हणजे न्याय कोण आणि काय नाही करायचं त्यांना. गाडी आपण घ्यायची, बंगला आपण बनायचा, जमीन आपण घ्यायची, लेवल आपण करायची, इयर आपण खांदायची, त्याला कर्ज बिर्ज काही ठेवायचं नाही. त्यानं फक्त काय करायचं, बायकोचं ऐकायचं, आपल्यावर धावायचं आणि आपण लगेच दिंडीत बिन भाकरीचं निघायचं, बस काहीच करायचं. तुम्ही जेवढे जास्त इस्टेट कमवाल ना तेवढी मागची पिढी आळशी कराल. तुमचं काय मत? यांना कमवू द्या ना, यांना जरा घरं बिरं गाड्या बिड्या बांधून द्या. ऊत आला यांना, ऊत फुकाट मिळाल्यामुळे यांना ऊत आला, ऊत. आणि ते वरून आपल्याला म्हणतात तुम्हाला सांगितलं कोणी होतं, हा आपला पुरस्कार आहे. आपलं शिंगूर आपल्याला डायरेक्ट म्हणतंय एवढे कुठाने करायला तुम्हाला सांगितलं कोणी? हा आपला जीवन गौरव पुरस्कार. आणि त्याची बाजू घेणारी ही म्हणते पप्पे म्हणतो तेच खरंय, म्हणजे गाढव आपण.
तुम्ही अभ्यास करा. अति संपत्ती कमवणे त्याला पाणी पाच. आता 12वीला गेलाय टोनगा, त्याला काय बैलाला पाणी पाजाय रोग झाला का? हा बारीक एका 18चा टोनगा येतो. ही म्हणती तू सोडू नको, तुला धक्का बिक्का लावी, तू सोडू नको, त्याला किडा येतो सोडी कोण, हा त्याला बोकंडी बसाय बैल लागत आहे त्याचा तो तू बैलाला धक्का लावू नको, तुला बैल मारीन, तू फक्त पिऊन ये याला वडा लावा, वास काहीच करतो. लय बारीक चिंतन, कीर्तन लय बारीक ऐकावं लागतं आपलं, तेव्हा कळत. ओवी फिरवायची मला थोडी, हे ओवी फिरवायची आहे. मग तिन्ही लिंक लावून देतो, तिन्ही ओव्या भावना आणि बाबाला फिट बसतात म्हणून सांगितलं. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं. दुसरी ओवी कर्म हाच देव. आता तिसरी ओवी मला तुम्हाला सांगायची आहे. संपत्ती आली तर दया येत नाही, आणि दया जर आली तर संपत्ती येत नाही, आणि दोन्ही जर आले आज फिट बसलं तो देव झाल्याशिवाय नाही. मग एवढे मोठमोठाले सप्ते, एवढं मोठं अन्नदान या दोन्ही महाराजांच्या नावावर का होतं? कोण कोणाला रुपया द्यायला मोकळा आहे, कोणाला वेळ आहे का? पैसे पैसे. पण सगळे ह्या वामन भाऊचे भगवान भाऊंचे सप्ते जर पाहिले तर 1.5 कोटी 2 कोटीचे सप्ते. कोटी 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 म्हणजे 100 लाख. ही आपली कोटी नाही. आपली तंबाखूची पुडी कांद्याच्या रोपात हरवली, त्यांना रोप उपटलं पण पुडी सापडवलं. आता ही एक वाक्य नीट आहे का बघा, ही तर खरी ह्या दोन्ही महात्म्यांची श्रीमंती आहे. तुम्ही म्हणाले यांच्याकडे संपत्ती काय होती? झोपडीतला माणूस सुद्धा, झोपडीतला माणूस सुद्धा भगवान बाबा वामन भाऊला देव मानतो, ही त्यांची श्रीमंती आहे. आणि त्यांना ते देवच आहे. तुमचं काय म्हणणं? त्यांना ते देवच आहे. मग त्यांनी पहा, तो झोपडीतला माणूस, ऊस तोडणारा माणूस सुद्धा त्यांना देव मानतो, ही त्या महात्म्यांची श्रीमंती आहे. हे जाऊ दे, हे गाड्या बिड्या. हा, बस.